नमस्कार. शहादा शहरातील प्रकाशा रस्त्यावरील शॉपिंग कॉम्प्लेक्सला भीषण आग. शहादा प्रकाशा रस्त्यावर 8 ते 10 दुकानांना भीषण आग. आगीत 50 ते 60 लाख रुपयांचे अंदाजित नुकसान. चारचाकी वाहनांचे गॅरेज, मंडप साहित्यांची दुकान, इलेक्ट्रिक दुकान, साऊंड सिस्टीम व इतर दुकानांना भीषण आग. घटनास्थळी शहादा नगरपालिका अग्निशमन दल दाखल. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले. प्रकाशा रस्त्यावरती उभ्या असलेल्या एका डंपरला देखील भीषण आग लागली. त्या आगीत डंपर जळून खाक झाल्याचे दिसून येत आहे. भीषण आगीत जवळपास 50 ते 60 लाख रुपयांचं नुकसान होण्याची शक्यता. आग कशामुळे लागली, नेमके कारण अद्याप कळू शकलेले नाही, परंतु आग विझवण्यासाठी शहादा नगरपालिका अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. आगीने रौद्र रूप धारण केल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. प्रकाशा रस्त्यावरील शॉपिंग कॉम्प्लेक्सला आज आग लागली. चारचाकी वाहनांचे गॅरेज, मंडप साहित्यांची दुकान, इलेक्ट्रिक दुकान, साऊंड सिस्टीम व इतर दुकानांना या ठिकाणी आग लागली आहे. या आगीत मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या ठिकाणी कुठली जीवितहानी झालेली नसली तरी मात्र लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आपण बघू शकतो, या ठिकाणी आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेले आहे, परंतु आगीवर नियंत्रण मिळवताना त्यांना शर्थीचे प्रयत्न करावे लागले. तोपर्यंत या ठिकाणी असलेले सर्व साहित्य जळून खाक झाल्याचे दिसून येत आहे. K10 News Network, Shahada.